लाजा वाटू दे लागा, लाजा वाटू दे लागा. म्या बांधलेल्या कट्यावर बसलाय, पैसे दिला का? पैसे दे.
अरे दिले की तुला पैसे, माझं किती पैसे दिले नाव करून, माझी हिर नाव करून दिली का?
काय अरे हिर नाव करा हिर, पण पैसे दे की माझं, पैसे दे.
हं मग देतोय की ती पहिला आता क्लिअर कर देत
ते गंटन ते काय म्हणते ते नेकलेस केलं बँकेत ठेव.
तुझं कशाचं पैसे?
लाज वाटते का?
सरळ बोल, सरळ बोल, सरळ बोल.
लाज वाटते का नकलेस ठेवायला? सरळ काय बोलायचं?
मग
नकलेस तुम्ही ठेवा, तुमच्या बायकोचं नकलेस ठेवा बरं, ठेवा बरं नेऊन.
ए
मा मी मी काय तुझं पैसे घेतले का?
आणि आवा पैसे कशाचे पैसे?
मी तुझं पै मी तुझं पै
कशाचे पैसे? कशाचे पैसे? डायरेक्ट कशाचे पैसे?
ए पूजे पैसे पैसे द्यायचे नाही, ती नाव करून दिली पैसे नाही त्या पैसे कशाचे पैसे याला देऊन पण मग आपले नाव करून दिला, काय करायचं?
हा आता देत नाही. अरे पैसे द्यायचे नाही ते. हम्म रुपये द्यायचं नाही कोणाला. हम्म सगळं देऊन आम्ही हात धुवून बसतो की.
लगा लाज जरा लाज, पचणार नाही तर, पचणार नाही तर, पचणार नाही एवढं लक्षात ठेव.
हा ताट घेऊन मागावं लागेल तुम्हाला. नाही पचल्या पचल्या नाही, नाही पचलं आमचं आम्हाला.
माझं बुडवणाऱ्याचं कधीच चांगलं झालं नाही.
आणि आमचं गबाळ दाबणाऱ्याचं बी चांगलं झालं नाही.
हा अगं तो अग तो आज गबाळ हाणलंय.
पैसे पैसे करते ते अशी. हा तुम्हीच गबाळ आणलं इकडे शिकवायला लागल्या दुसऱ्याला.
हा लागली सांगाय
हा
असं करू की आपल्याला पैसे पन्नास हजार राहिले तेवढं देऊन ती नाव करून देत असला तर बाकी पैसे
लगा वरण पण काळा आणि आतलं पण काळा आहे लगा तू.
मग नाही नाही हे पैसे नाही.
हे आता कळालं.
आता मला कळालं की तू माझं पैसे घेऊन नाव करून देतो. भावाला हिस्सा दिला म्हणला होता का नाही?
नाही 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 तुझी तुझी वासनाच चांगली नाही.
ए म्हणलं होतं नाही, भावाला हिस्सा देतो म्हणला होता नाही, पुन्हा ह्याने घोळ घातला.
तू कपट्या वासनं जाईल, तू कपट्या वासनं जाईल.
तुम्हाला मी हिर बांधून देतो. हे भावाने वाटण चारलंय मला, भावाने चांगलाच काळजाचा तुकडा नेला.
गप्प आहे मग सवारी तोंडाची,
हा
नाही नाही फसवलं
मग सवारी तोंड घेऊन लागली इथं बोलायला.
असं तुमचं बरं भगुला थोबाडा या त्या लय लय बोलायचं नाही.
अरे तो फसवलं मला.
माझं मग का तुम्हाला गंध नाही माझ्या तोंडावर?
मग कशाला करते?
हा मग लाज वाटते का तुम्हाला? माझा नकली ठेवून पैसे दे माझे.
तुला लाज वाटते का? पैसे दे, पैसे दे मला, पुढचं बोललो कोण.
कसे पैसे? कशाचे पैसे?
घराचं घरात पैसे दे,
काय पैसेच माहित नाहीत आम्हाला.
बर मग माझं ती क- क- स- करून ती गट पुरून ती.
तू पैसे दे रे लगा, पुढचं बोललो नको.
ए तुझं कशाला पैसे
नाही देत, रुपये देत नाही. काय करता ते करा जावा. असं बी धमक्या घालतात तशी बी देतच नाही आता पैसे.
सात बार आपल्या नाव आहे, भेद काय काम आहे? असं म्हणतोय का?
कोण कुठला आमदार येतोय बघू द्या, मला बघायचं आहे.
असं म्हणतोय का ती पन्नास दी तुझ्या नाव करून तिथून पुन्हा ही घरात पैसे देऊन घर नाव करून देतो असं म्हणलं होतं. नाही म्हणत ही फक्त पैसे करतो.
लगा साडेचार लाख रुपये येत लगा, थोडं थोडं साडेचार लाख रुपये येत लगा.
पैसा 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 काय झाड लावलंय बाई इथं? पैसा पैसा.
मग टप्प्या टप्प्याने घ्यायचं का असं? मी टप्प्या टप्प्याने व्यवस्थित करून ती म्हणतोय.
लगा दे बरं का, तुला माझं टकूर खाऊ नको, तू टकूर खाऊ नको बरं का लगा. हा हनम्या हनम्यो हनम्या पैसे दे.
लाज वाटते का मोठ्या भावाला हात खायला?
चोरल्या
ऐकू ऐकून नाटका करू नको तू इथं.
आता तुला
तू पैसे दे, पैसे दे, काय पैसे देऊ दे,
अरे लाज वाटते का?
दे पैसे, पैसे.
पैसे पैसे का तुला तुला पैसे पैसे का
हाण तू पाठी, हाण तू पाठी, तुला जाऊ तू कसा आहे तू, हाण पाठी तू, हाण पाठी, हाण पाठी तू, तू पैसे पैसे का बरं दे, दे पैसे माझे तुला,
तुला म्हणजे पैसे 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 तू पैसे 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 तू पैसे पैसे या या.
दे पैसे, दे पैसे, पैसे दे.
पैसे पाहिजे त्याला, पैसे पाहिजे का? आता घे पैसे.
पैसे दे, पैसे दे सांगतोय तुला. हनम्या हनम्या पैसे दे हनम्या. थोरला गेला कुच खात.
हरामखोरा, माझंच गबळ हाणून माझ्या अन्याय करतो.
पैसे दे,
हरामखोरा, तुला मिरचत टाकायला लागते.
पैसे दे. दारोगाड फोडीन बाग, टकोर खाऊ नको, फोडीन. पैसे दे. बायकोचा ऐकून लागला नाटक करायला इथं.
आज तू पोरगीने भरवला म्हणून बघायला.
अरे नेकी घरात बाहेर का गेलात पळून?
तू काय करणार आहे?
तू ये तुला एका पाठीने नीट करून येतो. तू आज बाहेर ये नुसता.
माझं खाऊन नाटक कर
अरे दम बाहेर ये चल.
आणि माझं खाऊन नाटक कर.
हा हा ये की बाहेर ये, ये ये धावतो तुला. ये बाहेर, ये बाहेर, ये नुसतं तू बाहेर ये. ये धावतो तुला. ये बाहेर. घरात कशावर बसलास?
लोकांना लुबड घे.
ये की बाहेर. हा
एका लातच पाणी बाहेर आलं होतं.
ये की बाहेर मग, ये बाहेर, ये की बाहेर.
हा, दादागिरी करतो काय?
जाऊ तुला कसं आहे ते
दादागिरी करतो काय?
दे सांगतोय.
कशाला तुला पैसा?
ते नेकलेस ते मला केलं नाही मी मोडतोय ते. आणि इकडे
आज तुझ्या बायकोचं मोड घे.
दारोगाड,
आज तुझ्या बायकोचं मोड, तुझ्या बायकोचं मोड.
तू दारोगाड बाग. निघशील का नाही घरातलं बाहेर तू आता? नाही निघशील का नाही तू? तू निघशील का नाही? तुला सांगतो कसं आहे ते.
लय नाटक्यात बोलू नको.
तू आता थोरला बेला गेला कुच खात, आता कुच खात गेला. तुला ठोक्याला नीट करतो. काय होय आधी होती, काय माझ्यावर करायचं ते कर. तुला आजपर्यंत लय सांभाळून घेतलाय. अरे निघ की बाहेर, बाहेर निघ.
म्हणजे एक दांडकी घेऊन मी फडवलेला.
ये पूजेला होती ते पूजेला का पाठी ठोक्याला हे करतो. बाहेर निघ,
हो ना?
बाहेर निघ,
नाटकं लावली तिला.
बाहेर निघ, बाहेर निघ.
आतापासून खाल्लं फुकाट आमच्या जीवावर.
हलम्या बाहेर निघ. हलम्या हलम्या
लाज वाटते का बोलायला?
हलम्या
अरे निलिया, याद लागलं निलिया,
हलम्या
निलिया तुला याद लागलं,
हलम्या
निलियाला याद लागलं.
आर बाहेर निघ.
ए निलिया,
तू ये, किती किती उशीर घरात बसतोय मला बघायचं आहे. तू किती उशीर बस, तू बाहेर निघतोय का नाही तुला जाऊ तू कसा इथे मी पण तू आत आत बाहेर कडी लावतो. आता कोण येतंय कडी काढायला बघ तुझ. आता तुला घरातलं बाहेरच काढत नाही, उकडून मर तू बिगर पाण्याचा. क- कडी काढाय कोण येतंय बघ तुझ मी आता. हा, तू किती उशीर आज बसतोय मला पण बघायचं आहे. तू मला किती उशीर बसतोय आता घरात बघायचं आहे. तू देत नाही ना पैसे.
निल्या कडी काढ,
तू नेल्या म्हण ना काय माहित म्हण, तुला आजपासून हनम्याच म्हणणार.
निल्या कडी काढ,
तू ये बाहेर, तुला जाऊ तू.
हो, काढ कडी,
हा ये ये घे ये घे ये घे.
कडी काढ ये,
अरे कडी काढली. अरे बसलाय दारला ना. हा तू काय काढत नाही, कडी ही करतो.
कडी काढ घे, कडी काढ निली,
हा तू ये,
निलिया कडी काढ.
कडी काढत नाही, कडी काढाय कोण येते बघतोच मी. कडी काढाय कोण येते बघतोच मी.
अरे वाघ आहे तू, वाघ म्हणजे
तू बॅग नसतो तू
तू कडी काढ, आलोच बघ जाऊ शकतो.
तू बॅग तो कडीच काढत नाही आता. बोंबलत बस तसा आता घरात.
निलिया कडी काढ निलिया.
आता बस पॅन्टीत कार्यक्रम कर आता. आणि कोण येते बघतोच. ती बायको म्हणणारी आता येते का बघतो की तिला जाऊ तू कसा येते. हा तिला आज पौर्णिमेला ठोकाय सांगतो चांगली. तिनं आता कडीच काढाली होती, ह्याला दाखल बसतो इथं. या अंगात लय नखरा लावला याने. मी आता बसतो निवांत इथं. किती दिवस सहन करायचं आहे हा? तू आता आत बस, जर दिवसभर तसाच बस, तुला कोण सुद्धा कडी बाहेर काढत नाही. आणि जे कडी काढा येईल त्याला आज रपाडा जायचं. वाच आहे तुझी नाटकं. पैसा माझा का घराला वापरलास, घरात राहतोय चांगला, पॅक खोलीत राहतोय, पैसे द्यायला जीवा येते वीर तुझ्या. आ बाजार आणतोयस, मेहुण्याला काय पैसे देतोय? आ कळत नाही वीर मला एवढं. आ बर ये बर, आता आतनं बोंबलं किती होईल तुला कडे काढत नाही म्हणजे काढत नाही. किती कशी ते पूजी बघतोच की मी आता हाय बाहेर पाठी नीट करतो एक एक. हा एक केस बिरी आता.